तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना विद्यमान आमदार शिवसेनेचे डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. वाशी तालुक्यातील तीनही जिल्हा परिषद गटांवर शिवसेनाने विजय मिळवला आहे. पंचायत समितीच्या सहा जागांपैकी पाच जागा शिवसेनेने तर एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने जिंकली आहे. वाशी तालुक्यात पारगाव, पारा आणि तेरखेडा असे तीन जिल्हा परिषद गट आहेत. त्यापैकी पारगाव आणि पारा हे गट महिलांसाठी राखीव होते. पारगाव गटातून शिवसेनेच्या स्वाती विकास तळेकर तर पारा गटातून अश्विनी सुनील उंदरे या निवडून आल्या. तेरखेडा हा सर्वसाधारण खुला गट असून येथून शिवसेनेचे नवखे उमेदवार संदेश चव्हाण यांची माजी जिल्हा परिषद सदस्य बिभीषण खामकर यांचा पराभव करत विजय मिळवला. पंचायत समितीसाठी पारा, पिंपळगाव, पारगाव, सरमकुंडी, तेरखेडा आणि बावी असे सहा गण आहेत. पारा व बावी हे सर्वसाधारण खुले गण होते. पारा गणातून अशोक भराटे तर बावी गणातून नितीन रणदिवे यांनी शिवसेनेतर्फे विजय मिळवला. तेरखेडा, पारगाव हे गण महिलांसाठी राखीव होते. तेरखेडा गणातून सौ पूनम बालाजी घोलप या शिवसेनेकडून विजयी झाल्या, तर पारगाव गणातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सौ कोमल प्रदीप मोठे यांनी विजय मिळवला. इंदापूर गण अनुसूचित जातींसाठी राखीव असून येथून शिंदे अरुणा रावसाहेब विजयी झाल्या. सरमकुंडी गण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव होता. या गणातून प्रणिता प्रवीण गायकवाड यांनी विजय मिळवला. या निवडणुकीत वाशी, भूम आणि परांडा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली केशव सावंत यांनी नियोजित पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली. आमदार सावंत यांनी प्रत्येक गटात जाहीर सभा घेऊन प्रचाराचा धुराळा उडवला असून त्यांचा थेट फायदा शिवसेनेला झाल्याचं निकालातून स्पष्ट होत आहे. माजी आमदार राहुल मोटे यांच्या गटाला केवळ एक पंचायत समितीत जागा मिळाल्यानं त्यांची राजकीय लाज राखली गेल्याची चर्चा आहे. शिवसेनेच्या या दणदणीत विजयासाठी तालुका प्रमुख सत्यवान गपाट, बाळासाहेब मांगले, विकास तळेकर, सुनील उंदरे, शिवहार स्वामी, नागनाथ नाईकवाडी आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संतोष राऊत, तहसीलदार प्रकाश म्हेत्रे त्यांच्या सहकाऱ्यांनी कामकाज पाहिलं, तर पोलीस निरीक्षक शंकर शिंदे आणि त्यांच्या पथकानं संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Shahaji Chede, M C N news, Vashi.